मित्रांनो नमस्कार. तर तुम्हाला दाखवतो जिवंत बकऱ्याचं वजन कशा प्रकारे करायचं. हा लोखंडी काटा आहे, तो साधारणतः जरा पुढे बाळ, साधारणतः ह्याच्यामध्ये 50, 55, 60, एक 100 किलोपर्यंत वजन आरामात होते. तुम्ही थोडं बघून घ्या, चांगल्या प्रकारे काटा येऊ. याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवतो वजन जिवंत बकऱ्याचं कशा पद्धतीने करायचं. मित्रांनो, ही अशी एक लांबडी दोरी घ्यायची, साधारणतः एक 7 ते 8 फूट घ्यायची. तर याला काय करायचं, एक थोडा खायला घ्यायचा वळून असा, तो वरती एक थोडीशी गाठ मारायची, पूर्ण पॅक जाम करून घ्यायची आणि पुढे छातीला एक अशी गाठ मारायची. आणि त्यानंतर असे गाठा कन्फर्म करून घ्यायच्या व्यवस्थित, कुठेही बकरा रुतत नाही, कुठलाही त्रास नाही. मग धर पुढे आणि हे असं उचल पुढे बघ, उचल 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 उचल. आणि आता अडकून घ्यायचं. हे बघू शकताय, बरं पुढे सोड, बघ सोड. बघू शकता हे साधारणतः एक 30 किलोपर्यंत आरामात वजन आहे बघा, 30 किलोपर्यंत वजन, 29 ते 30 किलो वजन. बघायला कुठला त्रास नाही, काय नाही. थोडं मागे जा. तर बघू शकता हे परफेक्ट बकरं अच्छीच राहते, कुठलाही त्रास येत नाही, काय नाही. 30 किलोपर्यंत बकऱ्याचं वजन आहे.